होत नाही. पिसा लागल्याशिवाय, वेड लागल्याशिवाय काम होत नाही. मीराबाईला पिसा लागलं होतं. हो मैं तो दिवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दिवानी बनी. तुकोबरायला पिसा लागलं होतं. गोविंद असनी गोविंद शयनी गोविंद त्या म्हणी दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतलासे. पिस लागल्याशिवाय कोणतंही कार्य परिपूर्ण होत नाहीये. जसं तुकोबरायला देवाचं पिसं लागलं होतं, मीराबाईला भगवान श्रीकृष्णाचं पिसं लागलं होतं, काही लोकांना राजकारणाचं पिसं लागलंय, तसं मला लागलेलं आहे महाराज. काय लागलेलं आहे? एक पिसच आहे ना, पिसं म्हणजे वेड लागलेलं आहे. मी मगाशी ते येत असताना पाहत होतो, त्यांना चालता सुद्धा येत नव्हतं. एवढी प्रकृती खराब करून घेतली. मला आनंद वाटतो महाराज, एक आपल्यामध्ये एक माणूस कोणत्याही गोष्टीची कशाची पर्वा न करता जर समाजासाठी एवढं झटत असेल तर समाजाला सुद्धा माझी विनंती आहे. अरे काही काही लोक चुकीचं वागून त्यांचा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहतोय. कीर्तन लक्ष देऊन ऐका. काही लोक चुकीचं वागून त्यांचा समाज जर त्यांच्या पाठीमागे उभं राहत असेल तर आपल्या लेकरा बाळाच्या हितासाठी जो माणूस लढत असेल तर माझी एक विनंती आहे, भीक मागतोय तुमच्या दरबारात, अशा चांगल्या माणसासाठी आपण उभं राहिलं पाहिजेत ना महाराज. का नाही राहू? अरे ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे त्याच्या पाठीमागं आपलं उभं राहणं हे कर्तव्य नाहीये, तुमचा आणि माझा तो धर्म आहे महाराज. काय आहे? धर्म आहे. मला तरी वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्यासारखा ठग कुठं भेटलाच नाही महाराज. नाही तर लय लोक मॅनेज होतात हो बाबा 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 बाबा, आदल्या दिवशी मॅनेज होतात. तुमच्या पुढं सगळे लोक झुकतात, याचं कारणच आहे की तुम्ही मॅनेज झाले नाहीये. फक्त माझी विनंती पाटील, तुम्ही समाजासाठी एवढं चांगलं काम करताना, हे बघा एक जुनी म्हण आहे आपली, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही तब्येतीची थोडी काळजी घ्या, कारण चालता चालता तुम्ही कमरावर हात ठेवून चालत होते, म्हणजे चालणं सुद्धा शक्य नाहीये. तरी सुद्धा तुमचं समाजासाठी एवढं योगदान आहे, खूप आनंद वाटतो महाराज. कोणीतरी पहिल्यांदा निष्काम म्हणून या समाजाची सेवा करण्यासाठी आम्हाला तो हिरा सापडलाय. तुम्ही कुठेही उभे राहा, मी तर नेहमी सांगतो, पहिल्यापासून तुम्ही कधीही आवाज द्या, चांगलं काम कोणी हातात घ्या, चांगल्या कामामध्ये आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. हा तुमचा आणि माझा काय आहे धर्म आहे. विठाला विठा. ज्या महात्म्याच्या पुण्यतिथी निमित्त, ज्या साहेबांच्या पुण्यतिथी निमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत.